नमस्ते भाऊ, नमस्ते.
अभिनंदन साहेब.
या, तुमच्यामुळे आलो मी. साहेब एवढं येऊन थांबायचं काय करताय?
साहेब साहेबांचे संस्कार विसरून चालणार.
नाही. सगळेच नको यायचं असं. काय? लातूर जिल्हा तसं बघितलं तरी सहकारी चळवळीमध्ये खूप चांगल्या प्रकारचं काम यापूर्वीच्या नेत्यांनी एक चांगल्या प्रकारची घडी बसून दिलेली आहे. आता आपल्याला ज्या काही संस्था अडचणीत आहेत त्यांना कशी मदत करता येईल त्याच्या संदर्भात आम्ही काम करणार आहोत.
लातूर जिल्ह्याला अनेक नेते मंडळी होऊन गेलेले आहेत, नेते मंडळी बरंच काम केलेलं आहे. काय काम करणार आहात विशेषतः लातूर जिल्ह्यात?
आता मी माहिती सगळी काढतोय. राज्यामध्ये दोन लाख संस्था आहेत सहकारी चळवळीतल्या आणि मग त्याच्यामधून कोणत्या कोणत्या गुणिवा कमी आहेत त्या आपण भविष्याच्या काळामध्ये अगोदर सुरुवातीला कमी कालावधीमध्ये कोणत्या चालू करता येतील आणि ज्या चांगल्या करायसाठी त्यांना काय मदत लागणार आहे, कर्मचारी आहेत, त्यांच्या पगारी आहेत, त्या अगोदर त्यांना देऊन आपल्याला मदत करून ह्या संस्था सक्षम करायसाठी आपल्याला प्रयत्न करायचे.
लातूर आपण चाकूरकर परिवारांना आणि आशारावरती दिलीपराव साहेबांना भेटलेला आहे, काय सदिच्छा भेट झाली?
हो, काय नाही, नेते ते आपल्याला राजकारणाचा आदर्श ह्या लोकांनीच घालून दिला आहे. आम्हाला आमच्या परिवाराला राजकारणात पाटील साहेब असतील, निलंगेकर साहेब आहेत स्वर्गीय, विलासरावजी देशमुख साहेब असतील, दिलीपरावजी देशमुख साहेब असतील आणि वाघमारे साहेबाकडे मी आता इथून जाणार आहे. कारण या क्षेत्रामध्ये नामांकित लोक आहेत, त्यांचं मार्गदर्शनाची आपल्याला गरज आहे. त्यांचा आशीर्वाद घेऊन आपण काम चांगलं करावं या भावनेनं आम्ही आलेलो आहोत.